शिवशंकरा मला नाही आसरा, शिवशंकरा मला नाही आसरा, कसा पावन होतो, पावन होतो मला, कसा पावन होतो, पावन होतो मला. शिवशंकरा मला नाही आसरा, कसा पावन होतो, पावन होतो मला. डाव्या बाजूला पार्वती, उजव्या बाजूला सरस्वती, डाव्या बाजूला पार्वती, उजव्या बाजूला सरस्वती, कसे नाचत आले पुढे गणपती, कसे नाचत आले पुढे गणपती. शिवशंकरा मला नाही आसरा, शिवशंकरा मला नाही आसरा, कसा पावन होतो, पावन होतो मला, कसा पावन होतो, पावन होतो मला. पुढे चाले जानकी राम, मागे चाले लक्ष्मण, पुढे चाले जानकी राम, मागे चाले लक्ष्मण, कसे धावत आले मारुती हनुमान, कसे धावत आले मारुती हनुमान. शिवशंकरा मला नाही आसरा, शिवशंकरा मला नाही आसरा, कसा पावन होतो, पावन होतो मला. शिखर कैलासी तुझ ठाण, शिखर कैलासी तुझ ठाण, गंगेला आला पूर, गंगेला आला पूर, कस पाणी वाहिल, वाहिल दूर दूर, कस पाणी वाहिल, वाहिल दूर दूर. शिवशंकरा मला नाही आसरा, शिवशंकरा मला नाही आसरा, कसा पावन होतो, पावन होतो मला, कसा पावन होतो, पावन होतो मला. हातात डमरू, पायात घुंगरू, आला रे आला शंकर भोळा. जठेतून वाहे झुळझुळ गंगा, गळ्यात नागोबा माळा. जठेतून वाहे झुळझुळ गंगा, गळ्यात नागोबाच्या माळा. आला रे आला शंकर भोळा, आला रे आला शंकर भोळा. हातात डमरू पायात घुंगरू, आला रे आला शंकर भोळा. शोभून दिसतो डोक्यावर चांदोबा, रंग तुझा आहे सावळा. शोभून दिसतो डोक्यावर चांदोबा, रंग तुझा आहे सावळा. आला रे आला शंकर भोळा, हातात डमरू पायात घुंगरू, आला रे आला शंकर भोळा. हातात त्रिशूळ पायात वाळा, भस्म लावी अंगाला. हातात त्रिशूळ पायात वाळा, भस्म लावी अंगाला. आला रे आला शंकर भोळा, हातात डमरू पायात घुंगरू, आला रे आला शंकर भोळा. बेल फुलांची आवड मोठी, गळ्यात रुद्राक्ष माळा. बेल फुलाची आवड मोठी, गळ्यात रुद्राक्ष माळा. गिरिजा संगे तुझ्या मांडीवर गणपती शोभून दिसला. हातात डमरू पायात घुंगरू, हातात डमरू पायात घुंगरू, आला रे आला शंकर भोळा.
शिव
पिंडीला बेल फुल वाहिला ग, वाहिला ग. शंभू माझा गालात हसला ग, शंभू माझा गालात हसला ग. शंभूच्या गळ्यात रुद्राक्ष माळा, शंभूच्या गळ्यात रुद्राक्ष माळा. जटेतून वाहे गंगाच्या धारा, जटेतून वाहे गंगाच्या धारा. भाळी चंद्रमा वसला ग, वसला ग. शंभू माझा गालात हसला ग, शंभू माझा गालात हसला ग. शिवपिंडीला बेल फुल वाहिला ग, वाहिला ग. शंभू माझा गालात हसला ग, शंभू माझा गालात हसला ग. रिमझिम रिमझिम श्रावण आला, भक्तांचा जमला दर्शन मेळा. रिमझिम रिमझिम श्रावण आला, भक्ताचा जमला दर्शन मेळा. मनात आनंद भरला ग, भरला ग. मनात आनंद भरला ग, भरला ग. शंभू माझा गालात हसला ग, शंभू माझा गालात हसला ग. शिवपिंडीला बेल फुल वाहिला ग, वाहिला ग. शंभू माझा गालात हसला ग, शंभू माझा गालात हसला ग. शंभूचे गड गड ते बारा, नंदी गड तो लई बैन्यारा. शंभूचे गड गड ते बारा, नंदी गड तो लई बैन्यारा. चढे तो भक्त तरला ग, तरला ग. चढे तो भक्त तरला ग, तरला ग. शंभू माझा गालात हसला ग, शंभू माझा गालात हसला ग. शिवपिंडीला बेल फुल वाहिला ग, वाहिला ग. शंभू माझा गालात हसला ग, शंभू माझा गालात हसला ग. महादेव बसले गडावरी, शिवरात्री महिमा लई बाई न्यारी. महादेव बसले गडावरी, शिवरात्री महिमा लई बाई भारी. धरतीवर स्वर्ग उतरला ग, उतरला ग. शंभू माझा गालात हसला ग. धरतीवर स्वर्ग उतरला ग, उतरला ग. शंभू माझा गालात हसला ग, शंभू माझा गालात हसला ग. शिवपिंडीला बेल फुल वाहिला ग, वाहिला ग. शंभू माझा गालात हसला ग. शंकर भोळा सदा शिव भोळा, पाहिन कधी डोळा, त्याच्या माथी तिसरा डोळा.
वाहे जठेतून गंगाधारा, हो वाहे जठेतून गंगाधारा. खेळत होती पार्वती चौसर, जिंकीला डाव तिने सरसर. नावाने कोणाच्या होता अवसर, नावाने कोणाच्या होता अवसर. पार्वतीने जिंकिला डाव, हरिले सदाशिव. पार्वतीने जिंकिला डाव, हरले सदाशिव. रागे रागे सोडिला डाव. वाहे जठेतून गंगाधारा, हो वाहे जठेतून गंगाधारा. शंकर भोळा सदा शिव भोळा, पाहिन कधी डोळा, त्याच्या माथी तिसरा डोळा. वाहे जठेतून गंगाधारा, हो वाहे जठेतून गंगाधारा. भिल्लीण झाली पार्वती, रूप मनोहर रूपवती. मयूर पंख बांधे कमरे भवती, मयूर पंख बांधे कमरे भवती. भिल्लीण लावे डोळा, हरले शिव भोळा. भिल्लीण लावे डोळा, हरले शिव भोळा. भिल्लिणीचा लागला चाळा. वाहे जठेतून गंगाधारा, हो वाहे जठेतून गंगाधारा. शंकर भोळा सदा शिव भोळा, पाहिन कधी डोळा, त्याच्या माथी तिसरा डोळा. वाहे जठेतून गंगाधारा, हो वाहे जठेतून गंगाधारा. कुणी सांगावे ग पुष्पलता, कुणी सांगावे ग वृक्षलता, कुणी सांगावे ग पुष्पलता, कुणी सांगावे ग वृक्षलता. माझ्या महादेवाचा पत्ता, माझ्या महादेवाचा पत्ता. 33 कोटी देवाचा अवतार झाला, माझा गुन्हा झाला, देवाला राग आला, सोडून गेले कैलाशाला. वाहे जठेतून गंगाधारा, हो वाहे जठेतून गंगाधारा. शंकर भोळा सदा शिव भोळा, पाहिन कधी डोळा, त्याच्या माथी तिसरा डोळा. वाहे जठेतून गंगाधारा. कुठे कुठे शोधू अन किती किती पाहू, माझा महादेव दिसला का? महादेव दिसला का? संगे पार्वती होती का? महादेव दिसला का? संगे पार्वती होती का? कुठे कुठे शोधू अन किती किती पाहू, माझा महादेव दिसला का? महादेव दिसला का? संगे पार्वती होती का? महादेव दिसला का? संगे पार्वती होती का? गळ्यामध्ये रुद्राक्ष माळा, लाविले ते भस्म कपाळा. गळ्यामध्ये रुद्राक्ष माळा, लाविले ते भस्म कपाळा. कुठे कुठे शोधू अन किती किती पाहू, माझा महादेव दिसला का? महादेव दिसला का? संगे पार्वती होती का? महादेव दिसला का? संगे पार्वती होती का? हातात त्याच्या त्रिशूल डमरू, पायामध्ये चांदीचा वाळू. हातात त्याच्या त्रिशूल डमरू, पायामध्ये चांदीचा वाळू. कुठे कुठे शोधू अन किती किती पाहू, माझा महादेव दिसला का? महादेव दिसला का? संगे पार्वती होती का? महादेव दिसला का? संगे पार्वती होती का? डोहीवर त्याच्या जटेचा भार, माथ्यावरही चंद्राची कोर. डोहीवर त्याच्या जटेचा भार, त्याच्यावरही चंद्राची कोर. कुठे कुठे शोधू अन किती किती पाहू, माझा महादेव दिसला का? कुठे कुठे शोधू अन किती किती पाहू, माझा महादेव दिसला का? महादेव दिसला का? संगे पार्वती होती का?